जैन अ, समाजाच्या जमिनीसाठी एक लढा देत आहात. अठरा दिवसानंतर मुरलीधर मोहोळ त्या ठिकाणी गेले आणि जैन मुनींची भेट घेतली. तिथं काही त्यांनी आश्वासन दिले. त्यानंतर बाहेर पडताना अ, त्यांना नागरिकांनी घेरावा घातला, जमिनीचा व्यवहार जो आहे तो रद्द करा अशी मागणी. एकंदरीत अठरा दिवसानंतर या प्रकरणाकडे तुम्ही कसं बघता, तुम्हाला काय वाटतं?
ह्याच्यामध्ये अठरा दिवसापूर्वी जैन समाजाचे अनेक लोक मुरलीधर मोहोळ यांच्या ऑफिसला जाऊन त्यांच्याशी हितगुज केलं, त्यांच्याशी बाजू मांडली, तरी त्यांनी त्यांना नकारात्मक भूमिका त्यांनी तयार झाल्यानंतर ते रस्त्यावर आले. आज अठरा दिवस झाले, आज मोर्चे निघले, आंदोलन झालं, त्यांचे स्वामी येऊन बसले, साधू संत त्या ठिकाणी आलेत आणि यांनी येऊन सारखं बोलतायत तरी यांना जाग का येत नाही? आणि आमचंही तेच म्हणणं आहे की जे जैन मंदिर तुम्ही जे तुमच्या जोखड्यामध्ये अडकून ठेवलं आहे हे लवकर लवकर मुक्त करा, हेच आमची मागणी होती. काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्यवस्थित त्यांना कान मंत्र दिलेला दिसतोय, त्यामुळे आज ते मंदिरात गेले. आणि मी ऐकतोय तुमच्याकडनं की एक तारखेपर्यंत मी ते मुक्त करेन, पण मला मला वाटतं एक तारखेची वाट लय लांब झाली, उद्याच केलं तरी काय हरकत आहे. एका दिवसामध्ये खरेदी खत, एका दिवसामध्ये लोन, एका दिवसात तुमचा ताबा, एका दिवसात तुमचा प्लॅन पास, ते एका दिवसातच परत देऊन टाका ना, कशाला त्याची एक तारखेची वाट बघताय?
पण नागरिकांनी ज्यावेळेस घेरावा घातला त्यावेळेस ते पण थोडे चिडलेले दिसले. ते एकंदरीत बघितलं तुम्हाला काय वाटतं, लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही पण काम करता, अनेक ठिकाणी तुम्ही जाता.
नाही, आता ही वेळ का येऊन घेतले? मला पुण्याच्या आजपर्यंत झालेल्या खासदारांवर अशी वेळ कधीच आली नाही. जेव्हा जनता बोलायला सुरुवात करते तुम्हाला राग का येतोय? आणि राग याच्यासाठी येतो की तुम्ही केलेलं पाप आहे, ते पापामुळेच तुम्हाला राग येणार. तुम्ही जर क्लिअर असता तर अठरा दिवसापूर्वीच हा प्रश्न निकालात निघाला असता आणि तुम्ही मोर्चाला समोर गेला असता, इतकी दिवस वाट बघितली नसती. कालपर्यंत आपला जप हा होता की विशाल गोखले माझा मित्र आहे, विशाल गोखले माझा मित्र आहे, हाय असणार आणि राहणार. मग त्याची बाजू घेता घेता त्यांचे मंत्रिपद जायची वेळ आली, त्यामुळे कुठेतरी आता त्यांचे डोळे उघडलेले दिसतात. देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना सूचना दिलेल्या दिसतात. आता ते एक एक तारीख म्हणतात, पण मी तर म्हणतो उद्या केलं तर हरकत काय, आम्ही स्वागत करू त्यांचं.
अ, तुम्ही एक म्हणला होता की हा निर्णय मागे घेतला तर तुम्ही जिलेबी वाटणार आहात, तर कुठे काय तुमचं लोकेशन तर आता फिक्स झालंय का, कुठे वाटणार?
नाही, पहिलं तुम्हाला घेऊनच जाणार, काही एकटा काय गपचूप जाणार नाही. त्या जिलबी खाण्यामध्ये तुमचा बी तेवढाच अधिकार आहे. तुम्ही एक लोकशाही वाच लोकशाहीमध्ये एक देऊळ वाचवण्यासाठी सगळ्यांनीच काम केलं तर सगळ्यांना घेऊन तो आनंद उत्सव मी साजरा करणार आहे. तुम्हाला घेतल्याशिवाय जाणारच नाही.
अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली येथे गेले होते, त्यावेळेस त्यांनी मोदींची भेट घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की मी योग्य तो निरोप अ, रवींद्र धंगेकर यांना दिलेला आहे. नेमका तुमच्यापर्यंत काय निरोप आलाय, त्याबद्दल काय सांगता?
मी भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही पक्षावर किंवा चांगल्या लोकांवर आत्तापर्यंत बोललो नाही. विकृती मला बोलावंच लागेल आणि तो शिवसैनिकाचा अधिकार आहे आणि तो अधिकार आम्ही गाजवणार. लोकशाहीमध्ये ज्यावेळेला सत्ता एखाद्या विषयामध्ये आड येत असेल तर सत्तेला बाजूला ठेवून त्या विषयावर शिवसैनिकांनी लढलं पाहिजे, हा कानमंत्र शिवसेना प्रमुखांनी पूर्वीच दिलेला आहे.
नाही, पण तुम्हाला एकनाथ शिंदेचा फोन आलाय का किंवा त्यांनी काय निरोप दिलाय का तुम्हाला?
मी परत एकदा सांगतो की मला त्यांनी असं सांगितलं नाही की जैन मंदिर मुक्त होण्यासाठी किंवा तो ज्या पद्धतीने तो व्यवहार झाला आहे त्याचा पूर्णपणे पर्दाफाश केल्याशिवाय तुम्ही था थांबणार आहे का नाही, तर ते मला हे सांगतील की थांबू नका. हे मला ते काय असं मला बोलणारच नाही, पण पुण्यातली गुन्हेगारी थांबलीच पाहिजे हे त्यांचं मत आहे. माझं मत आहे जैन मंदिर घाण ठेवलं ते तिथला ते सगळं काढून घेऊन परत समाजाला सन्मानाने ताब्यात दिलं. पण त्यांची भूमिका, माझी भूमिका, सगळ्यांचीच भूमिका ही आहे. त्यामुळे आता त्याच्यामध्ये त्यांची भूमिका बी माझ्याबरोबर आहे. पण विषय असा आहे की कुठेही मी कुठल्या पक्षावर बोलायचं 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 नाही, मी संकेत पाळलेले आहेत. पक्षावर मी बोलतच नाही. मुरली मोहोळ माझे काय दुश्मन आहेत का? त्यांच्यावर असणारी विकृती आणि त्यांच्यामध्ये भरलेली ती सगळी बिल्डर लॉबी ही बाजूला करण्याचं काम कार्यकर्ता म्हणून मी चांगलं करण्याचं काम मी करतोय.
गोखलेंचं नाव सारखं घेत होते ते, मित्र आहे राहणार, त्याबद्दल काय वाटतंय, त्यांना काय सल्ला द्याल?
आता मित्रांनी मंत्रिपदापर्यंत मंत्रिपद मंत्रिपद जाण्या इतपत काम चांगलं केलेलं आहे आणि ते आता थोड्या दिवसात ते जाईल मी असं जर चुकीचं वागले तर.
तुम्ही जे जिलबीचा उल्लेख केला ती जिलबी तुम्ही शनिवारवाड्याची पशी वाटताल असं तुम्ही काही वेळापूर्वी म्हणलात, तर तुम्ही ती जिलबी त्यांना मोहोळांना घेऊन जाणार ते द्यायला?
बघा, मी शनिवारवाडा त्यांना निमंत्रण तुमच्या उपस्थित देईल आणि हे मंदिर मुक्त झालं तर मी शनिवारवाड्यावर ही जिलबी वाटेल आणि पुणेकरांना जैन समाजाला न्याय दिला हे म्हणून सगळ्यांचं कौतुक करेन. जसं आम्ही विरोधात बोलतो तसं एखादं चांगलं काम केलं तर त्यांचं तोंडगोड मी तुमच्या साक्षीने करेन.
एक शेवटचा प्रश्न, उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुणे दौऱ्यावर आहेत आणि उदय सामंत देखील आहेत, तर तुम्ही त्यांची भेट घेण्यासाठी जाणार आहात का?
नाही, माझे नेते आहेत, मी कधीही भेटू शकतो, पण ह्या प्रकरणाचा आणि माझ्या भेटीचा काही संबंध नाही. मला भेटणं माझ्या भागा आमच्या जिल्ह्यात आले त्यांच्याबरोबर स्वागत करणं किंवा तिथं जाणं हे आमचे कार्यकर्ते जातात, मी तसं जाईन.